मित्रांनो, दहावीच्या भूमितीच्या पेपरमध्ये सर्वात सोपा टॉपिक पण मार्क देणारा कोणता आहे माहितीये? तर हा Properties of three parallel lines आणि देअर ट्रान्सव्हर्सल्स. नाव ऐकून घाबरगुंडी उडाली ना? घाबरायचं काय कारण नाही, हा एकदम सोपा टॉपिक आहे. आपला बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम टॉपिक आहे, त्याचा हा छोटा भाऊ आहे. कसं ते असं ही आकृती दिसते आपल्याला. नेहमीचा आपला बेसिक फॉर्म्युला किंवा बेसिक स्टाईल माहिती आहे तुम्हाला. डावी बाजू उजवी बाजू लिहा. डाव्या बाजूचा वरचा भाग, डाव्या बाजूचा खालचा भाग, उजव्या बाजूचा वरचा भाग आणि हा डाव्या बाजू उजव्या बाजूचा खालचा भाग. कसं लिहिणार तुम्ही? A B upon B C is equal to P Q upon Q R. झालं आपलं उत्तर रेडी. यामध्ये जस्ट किमती टाकायच्या आणि आपलं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून अँसर काढायचं मित्रांनो. चला तर मग तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल तर मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, पटकन कमेंटमध्ये उत्तर द्यायचं. ए बी पाच, बी सी टेन, इकडं थ्री, तर इथं किती येणार क्यू आर? पटापट कमेंटमध्ये उत्तर द्यायचे.